नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Rasika's Recipe Marathi मध्ये. चला तर आज बनवूया रात्रीच्या जेवणासाठी कंटाळा आला असेल तर हे धिरडं. तर बघा, हे धिरडं एकदम पंधरा मिनिटात असं तयार होतं आणि त्याचबरोबर एकदम सोपी आणि साधी ही रेसिपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं तीन उभे चिरलेले कांदे घेतलेले आहेत. तर एकदम असे पातळ हे कांदे चिरून घ्यायचे आहेत, त्याचबरोबर हे कांदे असे फोडून घ्यायचे आहेत. तर बघा, जे आपल्या घरात भाकरीसाठी आपण पीठ आणलेलं असतं तर त्याच पिठापासून आपल्याला हे बनवायचं आहे. आणि हे बघा, तुम्ही नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता आणि हे तुम्ही दही किंवा हिरवी चटणी याबरोबर खाऊ शकता. तर बघा, इथं मी कांदा घेतलेला आहे, त्याचबरोबर इथं सात ते आठ लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या आणि आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तर हे बघा, आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर मी इथं मिक्सरचं भांडं घेतलं, हे सगळं याच्यात टाकलं आणि आता आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. आता बारीक चिरूया कोथिंबीर, ती सुद्धा या कांद्यात घालूया. तर बारीक चिरलेल्या कोथिंबीरीने याची चव खूपच छान येते. आणि आता आपण घालूया आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट. तर बघा, तुम्ही मिरचीचे तुकडेसुद्धा करू शकता, पण मी ही बारीक वाटूनच घेतलेली आहे. तर बघा, इथं तिखटानुसार तुम्ही आवडीनुसार कमी जास्तसुद्धा करू शकता. आता आपल्याला पीठ घालायचं आहे, तर आपण पीठ घालूया. त्यासाठी मी इथं चाळून पीठ घेतलेलं आहे बघा. तर हे आहे ज्वारी आणि तांदळाचं पीठ आहे, म्हणजे ज्वारी तांदूळ दळताना मिक्सच दळलं होतं, तर त्याचं हे पीठ आहे. तर हे तीन कप मी पीठ घेणार आहे. तर बघा, हे तीन कप मी पीठ घेतलं. तुम्ही तुमच्या घरी फक्त ज्वारीचं जरी पीठ असले तरीसुद्धा घालू शकता, पण त्याच्यात एक दोन तीन चमचे आपण तांदळाचं पीठ मिक्स करायचं. आणि हे बघा, हे अशा प्रकारे मिक्स करून घेऊया. आता याच्यात घालूया जिरेपूड. तर एक पाव चमचा मी जिरेपूड घातलेली आहे आणि पाव चमचा धनेपूड. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालत आपल्याला याचं म्हणजे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर बघा, थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम पातळ किंवा एकदम घट्ट असं बनवायचं नाही. तर बघा, हे मिक्स करताना थोडं मोठंच भांडं घ्या. इथं माझ्याकडे छोटं भांडं झालेलं आहे, तर यामुळं मिक्स करता येत नाही चांगलं. तर तुम्ही थोडंसं मोठं भांडं घेऊन हे चांगलं असं मिक्स करा आणि बघा, झटपट असं हे पीठ तयार होतं. तर बघा, इथं मी याच्यात थोडं थोडं करत पाणी घातलेलं आहे, एकदम जास्त पाणी घालायचं नाही. आणि आता तुम्ही बघू शकता की मीठ मीठ लागलेलं आहे का, म्हणजे मीठ मीठ इथं तुम्ही कमी जास्त घालू शकता आता. तर बघा, इथं दोन मिनटं मी झाकून ठेवलं आणि त्याच्यानंतर बघितलं तर हे थोडंसं पाणी कमी होतं म्हणून मी याच्यात थोडंसं पाणी घातलं आणि त्याच्यानंतर हे पूर्ण पुन्हा असं मिक्स केलं चमच्याने. तर मी हे चमच्यानेच तव्यात सोडणार आहे, त्याच्यामुळे मी हे चमच्याने मिक्स केलेलं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता तवा चांगला तापवून घेतला, त्याच्यात थोडंसं तेल घालायचं आहे आणि आता आपल्याला हे धिरडं या तव्यावरती सोडायचं आहे. तर इथं मी चमच्याच्या साहाय्याने हे धिरडं असं सोडणार आहे तव्यावर. तर इथं मी दोन चमचे जे बॅटर आहे ते याच्यावरती घालून घेणार आणि त्याच्यानंतर त्याला आकार देणार. तर बघा अशा प्रकारे आपण पसरवायचं आहे आणि गोल चांगला आकार येण्यासाठी आपल्याला कडेने असे दाबून घ्यायचं आहे. याच्यामुळे काय होतं तर आकार छान येतो. तर बघा हे झटपट असं भाजलं पण जातं आणि कच्चा तर अजिबात राहत नाही. तर तुम्ही बघू शकता हे असं कडेपर्यंत असं याचं पीठ जायला पाहिजे, म्हणजे बाइंडिंग चांगलं होईल, कांदा असा वेगळा होणार नाही. यासाठी आपल्याला याचं व्यवस्थित पर म्हणजे व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. तर बघा हे चांगलं असं पसरवून घेतलेलं आहे. थोडंसं वरून कोरडं दिसायला लागलं की आपल्याला याच्यावरून तेल सोडायचं आहे. तर मी गॅसची फ्ली फ्लेम हाय केलेली आहे, मगाशी मीडियम होती. आता वरून थोडंसं तेल सोडून घेऊया, म्हणजे धिरडं दोन्ही बाजूने चांगलं भाजलं जाईल. आणि आता आपण हे पलटवून पण घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे आपण हे बनवले आतापर्यंत. तर आता बघा याच्या कडा सहज सुटल्या जातात. आता याला आपण पलटवूनसुद्धा घेऊया. तर बघा सहज पलटलं जातं, त्याचबरोबर दिसायला एकदमच भारी असं हे झालेलं आहे आणि त्याचबरोबर चवीला तर एकदमच छान झालेलं आहे. तुम्ही हे नाश्त्यासाठी बनवू शकता, त्याचबरोबर रात्रीच्या जेवणासाठी बनवू शकता. आवडीनुसार याच्यात भाज्यासुद्धा ॲड करू शकता आणि फक्त कांद्याचं जरी बनवलं तरीसुद्धा हे खूप छान लागतं. तर अशाच प्रकारे मी सगळी धिरडी बनवून घेणार आहेत आणि तुम्हाला हे धिरडं कसं वाटलं ते कमेंट करून मला नक्की सांगा. तर दोन्ही बाजूने चांगलं आलटून पालटून हे धिरडं मी भाजून घेतले. आता तुम्ही इथं जवळूनसुद्धा बघू शकता. आता हे आपण धिरडं काढून घेऊया. तर हे बघा कोथिंबीरसुद्धा छान अशी दिसत आहे. तर बघा दुसऱ्यांदा पण मी असंच केलं की छोटा चमचा तेल घातलं आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती हे मिश्रण सोडलं आणि हे चांगलं असं भाजून घेतलं दोन्ही बाजूनी. तर इथं बघा वरून तेल घातलेलं आहे आणि पलटवून हे दोन्ही बाजूने चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर बघा तुम्हीसुद्धा हे नक्की ट्राय करा आणि त्याचबरोबर आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.